तुम्हाला माहीत आहे का भाद्रपद शुक्ल पक्षातील संकष्टी चतुर्थीला चंद्राचे दर्शन का करीत नाहीत? तर चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. भाद्रपद शुक्ल चतुर्थीला गणपतीच्या सिद्धिविनायक स्वरूपाची पूजा केली जाते. शास्त्रांच्या अनुसार या दिवशी बाप्पा दुपारी अवतारित झाले होते, त्यामुळे ही गणेश चतुर्थी विशेष फलदायी असल्याचे सांगितले जाते. परंतु धर्मग्रंथांच्या अनुसार या संकष्टी चतुर्थीला चंद्राचे दर्शन केले जात नाही, कारण जर या दिवशी चंद्राचे दर्शन केले तर आपल्यावर खोटे आरोप लागले जातात असे मानले जाते. श्रीमद भागवत कथेच्या अनुसार एकदा भगवान श्रीकृष्णांनी भाद्रपद महिन्यातील संकष्टीच्या दिवशी चंद्राचे दर्शन केले होते, तेव्हा त्यांच्यावर स्मयंतक मणी चोरण्याचा आरोप लावला होता. यातून मुक्ती मिळवण्यासाठी त्यांनी विविध संकष्टी चतुर्थीचे व्रत केले होते. तर का चंद्राचे दर्शन घेतले जात नाही याविषयी एक दंतकथा सांगितली आहे. जेव्हा भगवान गणेशांना हत्तीचे तोंड लावण्यात आले तेव्हा त्यांना गजानन हे नाव मिळाले आणि आई वडिलांची परिक्रमा पूर्ण करून ते पहिले अग्रपूज्य बनले, म्हणजेच प्रत्येक कार्यात पहिला मान हा बाप्पांनाच मिळाला. तेव्हा सर्व देवी देवतांनी त्यांची खूप स्तुती केली, परंतु चंद्राने मात्र मंद हसून आपल्या सौंदर्याचा खूप अभिमान दाखवला. तेव्हा बाप्पांना समजले की चंद्राला त्याच्या रूपाचा खूप गर्व झाला आहे. तेव्हा बाप्पांनी रागाने चंद्रोबाला शाप दिला की आजपासून तू काळा होशील. तेव्हा चंद्राला आपल्या चुकीची जाणीव झाली. तेव्हा चंद्राने गणपतीपुढे क्षमा मागितली. तेव्हा बाप्पा म्हणाले की सूर्याच्या प्रकाशाने तू एक दिवस पूर्णपणे प्रकाशित होशील, पण संकष्टीचा हा दिवस तुला शिक्षा देण्यासाठी नेहमी आठवणीत राहील आणि याच दिवसाची आठवण करून देण्यासाठी कोणतीही व्यक्ती किंवा प्राणी आपल्या सौंदर्यावर गर्व करणार नाही. जर कोणी व्यक्ती आज म्हणजेच भाद्रपद शुक्ल पक्षातील संकष्टी चतुर्थीला तुझे दर्शन करेल त्याच्यावर खोटे आरोप लागले जातील. त्यामुळेच भाद्रपद महिन्यातील संकष्टीला चंद्राचे दर्शन घेतले जात नाही. सो कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.